विधान परिषद सदस्य प्रवीण दटके यांनी nagpur महानगरपालिकेच्या विविध सेवांच्या कर प्रणालीवर प्रश्न उपस्थित केला आहे. दंड स्वरूप वसूल केल्या जाणाऱ्या रकमेसाठी नियम तयार करण्याची त्यांनी मागणी केली.
नाही, nagpur महानगरपालिकेने वॉटर टॅक्स असेल, हाऊस टॅक्स असेल किंवा बाजार विभागाचा जो किराया आहे त्याच्यावरचा जो कर आहे त्याच्यावर प्रचंड ॲमनेस्टी लावली आहे. मध्ये सी एन सी ॲक्टवरनं आपण एम एम सी ॲक्टमध्ये गेलो, आपले नियम बदलले. जिथे किराया वर्षाचा पाच हजार रुपये यायचा तिथे महिन्याचा पन्नास हजार रुपये येतो आहे. हाऊस टॅक्समध्ये पाहिजे तेवढी शास्ती आहे. वॉटर टॅक्समध्ये ऑरेंज सिटी वॉटर असेल की आपल्या लोकांच्या माध्यमातून अनेक चुका झाल्या, त्यामुळे या संपूर्ण तिन्ही विषयाचा मिळून एक ॲमनेस्टी यावी असं आपण सुचवलं आहे. बावनकुळे साहेबांनी बैठक घेतली, देवेंजींनी घेतली. आज विशेष उल्लेखाद्वारे त्याची मी मागणी केली आहे आणि मला विश्वास आहे की तात्काळ त्याची ॲमनेस्टी येईल आणि हाऊस टॅक्स असेल, वॉटर टॅक्स असेल किंवा बाजार विभागाचा कर असेल याच्यावरती ॲमनेस्टी येऊन नागरिकांना त्यातनं सोयीसुविधा उपलब्ध होईल असा मला विश्वास आहे. आणि त्याचा पाठपुरावा मग आयुक्त असेल, माननीय देवेंद्रजीच पालकमंत्री आहेत, हा विषय तसा महानगरपालिका म्हणून मुख्यमंत्र्यांकडे आहे, यू डी टूकडे आहे, तर त्यांच्याकडे मी निश्चित फॉलोअप करील. पण कोविडनंतर लोकांची आर्थिक परिस्थिती जरा डळमळीत असल्यामुळे निश्चित एक ॲमनेस्टी या तिन्ही विषयात द्यावी असं माझी मागणी आहे. हायकोर्टने अनेक अनेक अशा केसेस कोर्टात गेल्यावर अठरा टक्क्यापेक्षा वरती घेऊ नये, करावर करावर शास्तीवर शास्ती घेऊ नये असे काही निर्णय आले आहेत, त्याचंही पालन महानगरपालिकेने करावं अशी माझी मागणी आहे.